मित्र हो नमस्कार. अवघ्या काही दिवसावर राज्यातील विधानसभा निवडणूक जाहीर होणार आहे. त्याच पार्श्वभूमीवर अनेक राजकीय घडामोडी राज्यात घडत आहे. राष्ट्रवादी काँग्रेस या पक्षात वर्षभरापूर्वी बंड झालं होतं आणि यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस दोन भागात विभागला गेला होता. राष्ट्रवादी शरद पवार आणि राष्ट्रवादी अजित पवार. यामध्ये अजित पवार यांनी भाजप शिवसेना यांच्या सरकारला पाठिंबा देत उपमुख्यमंत्री झाले आणि 9 मंत्रिपदे त्यांना मिळाली. हे बघून शरद पवार यांच्याकडे असलेली नेते मंडळी अजित पवार यांच्या गटात सामील झाली. हा सत्ता संघर्ष खूप रंगला. त्यात अजित पवार हीच खरी राष्ट्रवादी असं या नेत्यांचं मत होतं. पण या बंडाला कलाटणी मिळाली ती 2024च्या लोकसभा निवडणुकीमध्ये. 2024ची लोकसभा निवडणूक ही दोन्ही गटाच्या अस्तित्वाची लढाई होती. त्यासाठी दोन्ही गटाकडून जोरदार प्रचार सुरू झाला. या निवडणुकीचं केंद्रस्थान होतं बारामती मतदारसंघ, कारण बारामती मतदारसंघ हा राष्ट्रवादीचा बालेकिल्ला आहे. हा बालेकिल्ला ज्याच्या ताब्यात तोच पक्षाचा मालक असेल असं मत प्रवाह सर्वसामान्य जनतेमध्ये तयार झाला होता. त्यासाठी अजितदादांनी सुप्रिया सुळे यांच्या विरोधात सुनेत्रा पवार यांना रिंगणात उतरवलं होतं आणि यामध्ये दादा गटाचा दारुण पराभव झाला. पक्षातील बंडाच्या सहानुभूतीमुळे शरद पवार गटाचा राज्यात लढवलेल्या 10 जागांपैकी 8 जागांवर दणदणीत विजय झाला. यावरून राष्ट्रवादी फक्त शरद पवारांची असा संदेश सामान्य जनतेमध्ये गेला. त्यामुळे अजित पवार गटाकडे गेलेल्या नेतेमंडळींची गोची झाली. यामध्ये अनेक महत्त्वाची नावे आहेत. त्यांना आता पुन्हा शरद पवार गटांकडे माघारी फिरण्याची घाई झाली आहे. येणाऱ्या विधानसभा निवडणुकीत आपल्याला आपलं राजकीय अस्तित्व टिकवायचं असेल तर पुन्हा शरद पवारांशिवाय पर्याय नाही असा त्यांना वाटू लागला आहे. सध्या राज्यात विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर शरद पवार खूप आक्रमक झालेत. काही झालं तरी मी भाजपला सत्तेपासून दूर करणारच असा विडा त्यांनी उचलला आहे. त्यामुळे अजित पवारांकडे गेलेल्या नेत्यांची धाकधूक वाढली आणि राज्यात सगळीकडे राष्ट्रवादी शरद पवार पक्षांची हवा आहे. त्यामुळे त्यांना शरद पवारच यंदाचं राजकीय मैदान गाजवणार असल्याचं समजतंय. त्यामुळे अजित पवार गटांकडे गेलेल्या नेत्यांची माघारी फिरण्याची घाई झाली आहे. विधानसभा निवडणुकीत आपल्याला विजय मिळवायचा असेल तर पुन्हा शरद पवार साहेबच आपल्याला तारू शकतील असं त्यांना वाटू लागलं आहे. त्यामुळे अजित पवार गटांकडे गेलेले अनेक महत्त्वाचे नेते पुन्हा शरद पवार गटांकडे वळू लागले आहे. यामध्ये रामराजे नाईक निंबाळकर आणि भाजपमध्ये असलेले हर्षवर्धन पाटील यांनी येणारी निवडणूक डोळ्यासमोर ठेवून शरद पवार गटांकडे वाटचाल केली आहे. यावर तुम्हाला काय वाटतं हे कमेंट बॉक्समध्ये लिहायला विसरू नका आणि समोरील घंटीचं बटन दाबून चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.